विविध कार्यक्षेत्रात काम करणारे, विशेषतः निसर्ग, पाणी याबद्दल प्रचंड ज्ञान असणारे आणि आपली स्पष्ट भूमिका समाजापुढं, शासनापुढं मांडणारे प्राध्यापक एच एम देसरडा सर हे इथं आलेले आहेत. तुम्हाला माहितीच असेल की उद्या आठ तारखेला लातूर येथे शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये एक मोठी परिषद मराठवाडा रिजनची आपण घेतोय. त्या परिषदेला स्वतः ते उपस्थित राहणार आहे आणि त्यांचा निरोप आला की असं असं मी येतोय आणि त्यानंतर मी सांगितलं की आपण पत्रकाराशी हितगुज करूया की आज महाराष्ट्रातले नेमके प्रश्न कोणते, विकासाचे प्रश्न आणि मानवी जीवनावर त्याचे काय परिणाम होतात, या अनुषंगाने आपण आपली भूमिका पत्रकारासमोर स्पष्ट करावी असं मी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मान्यता दिली. आज वयाची ब्याऐंशी वर्षे झालेली आहेत. तुम्हाला मला अभिमान वाटावा, सकाळी उठून ते बसनं लातूरला आले, संभाजीनगरहून लातूरला बसनं आले, बसनं येऊन रेस्ट हाऊसला गेले, रेस्ट हाऊसहून ऑटोनं आले. म्हणजे असे साधे सोपी माणसं आज समाजात फार तुरळक झालेली आहे. अन्यथा काय झालंय, साधा ग्रामपंचायतीचा सदस्य झाला, सरपंच तर पुढे गेलो, सरपंच जरी झाला तरी त्याला थार गाडी पाहिजे किंवा मोठ्या गाड्या असल्याशिवाय तो फिरत नाही. अशा परिस्थितीत अशी समाज सुधारक माणसं शोधून सुद्धा भेटणं फार दुरापास्त झालेलं आहे. परंतु हीच माणसं समाजाला योग्य दिशा देऊ शकतात, योग्य मार्ग दाखवू शकतात. भले आज समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्यावसायीकरण आहे, भांडवलीकरण आहे, त्याचबरोबर निसर्गाचा पूर्णपणे विरोधामध्ये का कृत्य होत आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपल्याला करायचा आहे. तुम्हाला मला आठवत असेल की ज्यावेळेस आपण हैदराबादला जातो त्यावेळेस हैदराबादची एक ओळख अशी होती की दगडावर दगड, अशी मोठी दगडं ही हैदराबादची ओळख होती. पण तो आता जर तुम्ही तिथे गेला तर ते दगड तुम्हाला दिसणार नाही.
ते तेलुगूमध्ये म्हणून बेंगळुरू.
ते सगळ्या दगडांचा त्यांनी खडी केली, बांधकाम केली, त्याच्यामुळं हैदराबाद गेले दोन तीन वर्षापूर्वी पाण्यात गेलं. आणि आता पुन्हा हैदराबादच्या एका वेगळा प्रश्न जंगली तोडीचा, चारशे एकर जमिनीवर ज्या शासन अतिक्रमण करतं, शासन कोणाचंही असो, ते काँग्रेसचा असो किंवा भारतीय जनता पक्षाचा असो किंवा असो, हे सगळे भांडवलदारीचे प्रयोग आहेत, ते आपल्याला थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी देसरडा सर आले, माझे सहकारी प्राध्यापक दत्ता मंगेशकर महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक म्हणून काम केलं आणि विशेषतः औराद शहाजानी येथून ते जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून दिलीपराव देशमुख ज्यावेळेस अध्यक्ष होते त्या काळामध्ये त्यांचे कोवर्कर राहिलेले, शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावर त्यांनी ते निवडून आले आणि असे दत्ता सोमवंशी आणि देसरडा सर आहेत. त्यांच्यातून तुमच्यात आता मी जास्त वेळ घेत नाही. मी देसरडा सरांना विनंती करतो की आपल्याशी संवाद साधा.
खरं म्हणजे आपण संवादच बोलतोच आहोत आणि एक तर असं आहे की वगैरे मी.
भाऊनी सांगितल्याप्रमाणे आज महाराष्ट्राची काय स्थिती आहे, त्याच्यामुळे हे जी नोट दिली त्याच्यात काही बुलेट पॉईंट केले. चौदा कोटीचा महाराष्ट्र आहे लोकसंख्येचा आणि त्यातले सत्तर टक्के पत्रकाराचा आहे, मला प्रश्न नाही करू नका, नंतर बोलतो, प्रेस चालू आहे. तर सत्तर टक्के या आता दोन तास सुरू केलं. तर मी आता उदय भाऊनी सांगितलं की आजची पार्श्वभूमी काय आहे आणि तर महाराष्ट्राची आजची स्थिती कशी आहे. चौदा कोटीचा महाराष्ट्र आहे, त्यातले सत्तर टक्के लोक म्हणजे दहा कोटी जनता ही आज तुम्हाला ज्या प्राथमिक गरजा तुमच्या पुऱ्या व्हायला पाहिजे, जे संविधानाचं अभिवचन आहे आणि ज्याच्याविषयी का संविधान आहे, कायदे केलेले आहेत, ज्याच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतुदी होतात, मात्र लोक लोकांच्या पदरी काही पडत नाही. आणि त्याच्यामुळे आज सत्तर टक्के दहा कोटी लोक पशुतुल्य जगायला मजबूर आहे. ठिकाणी वाटलेलं आहे. कारण आपण जर बघितलं की आणि ताजी आकडेवारी सांगते की खाल खालच्या पन्नास टक्के लोकांकडे आणि वरच्या एक टक्का लोकांकडे, जेवढं वरच्या एक टक्के लोकांकडे तेवढं सुद्धा संपत्ती खालच्या पन्नास टक्क्याकडे नाहीये. त्यांच्याकडे तीस तीन टक्के आहे आणि वरच्या एक टक्क्याकडे चाळीस टक्के संपत्ती आहे, बावीस टक्के उत्पन्न त्यांना आहे. म्हणजे महाराष्ट्रातले दहा कोटी लोक आणि महाराष्ट्रातले शंभर दोनशे तीनशे जे अब्जाधीश आहेत त्यांची संपत्ती कितीतरी पट आहे. बरं, त्यासोबतच तुम्ही जर पाहिलं तर रोज सर्वात कमी आहे पाच हजार चार हजार सातशे आता त्यांनी आकडा दिलाय मी. आणि जर पाच हजार रुपये महिन्यावर त्याला इतर काही केल्याशिवाय आणि त्या संदर्भातच उद्याच्या बैठकीच्या निमित्ताने मंथन व्हावं अशी अपेक्षा आहे. राज्यातील चाळीस टक्के बालकं कुपोषित आहे आणि ती फक्त गडचिरोली किंवा आदिवासी भागामध्ये नाही, ती सर्वत्र आहे. मुंबईमध्ये आहे.
आणि पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातील सत्तावन्न टक्के महिलांच्या आई माता मातृत्व होण्याच्या काळ असतो त्यातील सत्तावन्न टक्के महिला क्षयग्रस्त आहेत. रक्त पांढरी त्याला म्हणतात, अनेमिक, रक्तक्षयग्रस्त आहे. आणि आणखीन एक कहर म्हणजे अठरा ते पस्तीस वयोगटातले जवळपास एक कोटी संख्येने एक कोटी स्त्री पुरुष, त्यांना आता मुलं मुली म्हणता येत नाही कारण ते अठरा ते पस्तीस वयोगटामध्ये गेलेले आहेत. ते ना शिक्षणात आहे, ना रोजगारात आहे, ना प्र प्रशिक्षणात आहे. हे नवच नीट आहे. नीट म्हणजे पूर्वी काय होतं, इन म्हणजे एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि ट्रेनिंग. आता हे not in education, not in employment, not in training. मग काय करतील हे? हे गावोगाव स्पर्धा परीक्षेमध्ये बसणारे लोक किंवा आणखीन सतत काही ना काही नोकरीच्या शोधामध्ये असलेले लोक आहेत आणि ज्यांचे ज्यांच्या अनेक यामुळे सामाजिक समस्या आहेत, लग्न होत नाहीये आणि शेतकऱ्यांच्या मुलांना आणि खेड्यात तर कोणी मुलगीच देत नाहीये, म्हणजे खेड्याच्या मुली सुद्धा त्या शेतकरी मुलांना ते ते त्यांचे एक स्वतंत्र प्रश्न आहेत. आणि आता आणि मराठवाड्यात एकविसाव्या शतकात दहा हजार शेतकऱ्यांनी, दहा हजार एकशे पन्नास जवळपास झाले ते आता शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या गेल्या पंचवीस तेवीस चोवीस वर्षात. विदर्भातल्या वीस हजार आणि मराठवाड्यातल्या दहा हजार, तीस हजार लोक. आणि हे त्या राज्यात होतं ज्या ज्या राज्यामध्ये सर्वाधिक अब्जाधीश आहे. तर हे धनदांडगे हे सगळे जे आहेत ते या राज्याच्या सर्वसामान्य जीव लोकांचं हाल अपेष्टा वाढवत आहे, त्यांच्या अन्नामध्ये माती कालवत आहे. आणि आज सगळ्यात मोठी चिंता मला जे आहे सांगितलं, आपण बोलत होतो आता, निसर्गाचा विध्वंस केला. म्हणजे चाळीस बेचाळीस वर्षापूर्वी जेव्हा हा अखंड मोठा उस्मानाबादचा मोठा जिल्हा होता, त्याचा लातूर झाला त्यातून आज जे लातूर आहे ते काय भयावह आहे की ते सिमेंट कॉन्क्रीटची जंगल दिसतात सगळीकडे, तुम्हाला गाड्या दिसतात. आणि पण आहे काय लोकांची स्थिती? हे धान्याचं कोठार होतं, तेलबियाचं कोठार होतं, डाळीचं कोठार होतं, ते सगळं गेलं कुठे?
इथली जैवविविधता संपली आणि पुढाऱ्यांनी फक्त एकच काम केलं, साखर कारखाने काढणं, आणि त्या त्याचा जो काही मर्यादित फायदा आहे तो काही लोकांना झाला. पण एकूण जे उद्ध्वस्तीकरण आहे आणि लोकांच्या हाल अपेक्षा वाढल्या आहेत आणि त्याच्यात आज काय झालंय की समाजामध्ये पुढारी नाही. महाराष्ट्राचं वर्णन मी आज पेंढारी राज्य असं म्हणतो, पेंढारी, जिथे जेवढा हात मारता येईल तेवढा मारा. आणि हे समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ हा त्याचाच प्रकार आहे. बजेटमध्ये तुमच्याजवळ म्हणजे पगार द्यायला, अंगणवाडीच्या शिक्षक यांना भत्ते द्यायला पैसे नाहीये आणि शाळे सत्याऐंशी हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प करायचा, तर ज्यांनी काय करणार आहे? दोन तास कोणी आधी पोहोचलं तरी काय फरक पडणार आहे? चलो केलं, रेल मेल और जेल ने भारत बनाया. पण आता आपण हे भयानक हा हे गडकरी मॉडेल जे रस्त्यांचं, हे अमेरिकन मॉडेल आहे, ते मूर्खपणाचं मॉडेल आहे. आणि आता हे मोठे रस्ते करा, त्याच्यावर गाड्या आणा आणि त्याच्यात आता अन्नाचं पेट्रोल इथेनॉल करून त्याच्यात टाका. म्हणजे किती उरफाटा विचार आहे. म्हणजे आमचे राज्यकर्ते यांचे डोके किती सडलेले आहेत. इथेनॉल बनवण्यासाठी मका धान्य सडवतात, पण यांचे डोके सडलेले आहेत असं मला स्पष्टपणे आज म्हटलं पाहिजे. आणि कोणतीही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचत नाही. मी आम्ही मी नियोजन मंडळात असताना आम्ही आग्रह धरून सेवा हमी कायदा केलेला आहे. बऱ्याच लोकांना माहित नाही. म्हणजे बहुसंख्य शासकीय खर्च जो होतो आणि त्याच्या मार्फत उभारलेल्या ज्या सेवा आहेत त्या प्रत्येक नागरिक, ज्या नागरिकासाठी आहे, ज्या समूहासाठी आहे, त्याला पोहोचल्याची पोहोचण्याची जबाबदारी यंत्रणेची आहे. ते अजिबात पाचशे सेवा आहे. पाणी आहे, शुद्ध हवा आहे, वन्य प्राण्यांचं रक्षण आहे, कचऱ्याची विल्हेवाट आहे, पाणबुड्यांचं संरक्षण आहे, ते सगळे पाचशे पाचशे सेवा आहे त्याच्यामध्ये. सेवा हमी कायदा आहे, पण तो काही म्हणजे आज आजही ती स्थिती आहे की तुम्ही सरकारी कार्यालयामध्ये चकरा मारा आणि लोकांच्या पैशाचं काय होतं ते कळत नाही. सात लाख कोटी रुपयाचं महाराष्ट्राचं बजेट आहे आणि त्याच्यातला जो निम्मा आहे पगार, पेन्शन आणि अनुदान याच्यावर जातो, काही राहतच नाही. आणि आता हे कर्ज घेऊन हे सगळं करायला लागले. म्हणजे आता आई वडिलांचे कर्ज होते म्हणून शेतकऱ्यांनी आत्म बापदादाचे कर्ज होते म्हणून आत्महत्या केल्या, त्यांच्या सहन नाही झाली. आता तुम्ही पुढच्या पिढ्यांना महाराष्ट्राचं कर्ज या वर्षाच्या शेवटी आठ लाख कोटी रुपये, त्याच्यावर पन्नास साठ हजार कोटी रुपये वर्षाला व्याज द्यायला लागेल. तर हे महाराष्ट्राचं हे जे चित्र आहे ते अत्यंत भयानक आहे. आणि त्या हे लक्षामध्ये घेता आता हे जे उद्ध्वस्तीकरण थांबवणं म्हणजे आज आपली खेड्याची अवस्था काय आहे की बकाल, शेती कुंठित, लोकांना काम नाही, उद्ध्वस्तीकरण, नीट शाळा चालत नाही, औषध पाण्याची सोय नाही आणि शहरं बेबंद आणि कुठलाही निर्बंध न असलेली अशी झालेली आहे. तर असा हा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र रोज उठल्या बसल्या म्हणायचं आणि महाराष्ट्राची ही दुर्दशा जी आहे आणि त्या त्यात राज्यकर्ते मात्र रोम जळतंय आणि राज्यकर्ते बासरी वाजवत आहेत, अशा प्रकारचा प्रकार इथे सुरू आहे. म्हणून निसर्गाचा विध्वंस थांबवणं, गोरगरीब जनतेच्या हाल अपेष्टा हे करणं, तरुणांना जीवनामध्ये उमेद देणं, शिक्षणाच्या नावाने जो व्यापार चाललाय तो थांबवणं, आरोग्याचा जो धंदा झालेला आहे तो थांबवणं हे आहे. आणि हे पेंढारी राज्य महाराष्ट्रामध्ये आज अत्यंत चिंतेची बाब झाली आहे. म्हणून मला असं वाटतं की शक्तीपीठच्या निमित्ताने हे काहीतरी कुणा काही दहा जिल्ह्यातल्या चार दोन तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या जमिनी जाणार आहेत आणि लोकही त्रस्त आहेत, ते कदाचित ते त्यांच्या काढूनही घेतले जातील, ते पैसेही घेतील, मावेजाही मिळेल, पण त्यातून कोणाचं भलं होणार नाही. आणि जमीन, जंगल, पाणी, प्राणी, खनिज, जैवविविधता हा सगळ्यांचा एक संहार करणारं हे विकास नावाचं जे सत्र आहे, विकासाच्या नावाने विनाश हे जे आहे ते आपल्याला थांबवण्यासाठी प्रत्येकाने नागरिक कर्तव्य केलं पाहिजे. मंडळींनी जी प्रयत्नांनी जी परिषद आयोजित केली, शक्तीपीठ मार्गविरोधी शेतकऱ्यांची जी परिषद आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी. आणि या संदर्भात एक गोष्ट मी सांगू इच्छितो की जो मध्यम वर्ग आहे तो फार मोठा झालेला आहे. शिक्षक असो, प्राध्यापक असो, ज्यांना कुणाला या देशामध्ये पन्नास हजार रुपये नियमित पगार मिळतो आणि सुरक्षित नोकरी आहे, ते या देशातल्या पहिल्या पाच टक्क्यामध्ये, आणि आमचे प्राध्यापक ते एक टक्क्यामध्ये येतात ज्यांना लाखाच्या पुढे मिळतं. त्यांनी समाजाचं काही ऋण राखलं पाहिजे. फार असंवेदनशील झालेली झाल्या झाल्याचं जाणवतंय ही मंडळी आणि पत्रकार, तुम्ही धडपडणारे पत्रकार हे सगळं हे करतायत. तर मला वाटतं, आणि सरकार म्हणजे हे काय आता इतकं निगर निगरगट्ट झालंय की ते नुसतं निवेदनानी वगैरे काही ऐकतील अशी शक्यता नाही. सत्याग्रह आणि जेल भरून झाल्याशिवाय हे हे प्रकरण थांबणार नाही, कारण यांच्या तोंडी रक्त लागलेलं आहे. कंत्राटदाराची आणि यांची जी एक भ्रष्ट युती झालेली आहे, लोक बहुसंख्य लोकप्रतिनिधीची. आणि आता लोकप्रतिनिधी कोट्याधीश नव्हे अब्जाधीश झालेले आहेत महाराष्ट्राचे. अक्षरशः निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये पंचवीस कोटीच्या पुढची संपत्ती जाहीर करणारे शंभर एक आमदार महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये. तर म्हणजे लोक आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये काही आज जैव नातं नाही, त्यांना त्यांच्या वेदनेची दुःख काही नाही, संवेदना नाही त्यांच्या वेदनेची. तर अशा या परिस्थितीमध्ये आज एक असं आव्हान आहे समाजासमोर, त्याच्यासाठी तुम्ही आम्ही हे जे काय जे काय जो निसर्ग वाचलाय फार वेगाने उद्ध्वस्त झालेला आहे. बुलडोझरच्या खाली आणि बकासुराच्या जबड्यातून काही मुक्त करता येत नाही. पण जे काही झाड एक झाड राहिलंय, जमिनीत थोडं पाणी राहिलंय, शेती थोडी पिकते, ती वाचवली पाहिजे. म्हणजे आपण जे म्हणतो जे काही उर्वरित आहे आणि उर्वरित माणुसकी ती सुद्धा राहिलेली आहे. आता असं झालंय पत्रकारितेचं स्वरूप, समाजाचं स्वरूप, की आपल्याला असं बसून बोललं कोणीतरी येत आहे, कोणीतरी आस्थेनी तुम्ही लोक आलात, तर मला असं वाटतं की हा एक संदेश देणं जरुरी आहे की हे पेंढाऱ्यांचं राज्य जाऊन काहीतरी लोक राज्य येईल अशा प्रकारची एक चळवळ होण्याची आवश्यकता आहे. आणि शेतकऱ्यां शेतकरी आणि नाडलेले लोक ती करायला रस्त्यावर येत आहेत. तर हा सत्याग्रह त्याचं रूपांतर जेलभरोमध्ये सुद्धा होण्याची गरज आहे. कारण आज तुम्ही पहा, रोजगार हमीच्या कामावर तीनशे रुपये मजुरी दिली जात नाही, शंभर दिवसाचं काम दिलं जात नाही. या महाराष्ट्राने ही रोजगार हमी सुरू केली बहात्तर त्र्याहत्तर साली, ज्या निमित्तानं मी हे सगळं मोठी नोकरी बँकेतली, स्टेट बँकेतली सोडून या सगळीकडे ओढलो गेलो. पंधरा लाख लोक आणि सगळ्यात जास्त तुमचा जो जुना उस्मानाबाद जिल्हा होता, तीन लाख लोक रोजगार हमीच्या कामावर मी प्रत्यक्ष काही काही पाहिले. वसंतराव नायकांनी हेलिकॉप्टर घेऊन आम्हाला ते सगळं दाखवलं. तर आता ही रोजगार हमी काम कमी, अर्धे तुम्ही अर्धे नाही, सगळे आम्ही झाले, म्हणजे काही राहिलंच नाही. आता शासकीय अधिकारी त्या का त्यांचे सगळं एकदम जोक वाटतोय मला, तर फार कीव येते की या परिस्थितीमध्ये आपण आहोत. तर फार काही तुम्हाला नोट आहे, व्यथा मी व्यक्त केली आहे, ती सगळी तुमची, माझी एकट्याची नाही, तुम्ही त्याच्यात आहात. या निमित्ताने हे जसं जेवढं काही तुम्हाला हे करता येईल, याला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमची कामी लावता येईल ती कामी लावावी आणि शक्यतो हे तुमच्या आवृत्तीमध्ये सर्व राज्यपानावर येईल अशा तऱ्हेचा प्रयत्न करावा. नमस्कार. आपण कुठून?
मी सकाळ.